नमस्कार दर दरवर्षाप्रमाणे श्रावण महिन्यात मुगेर लघुरुद्र असतात आणि आय आमचा लघुरुद्र आणि त्या निमतान पिळगाव ही वरगाव गावची देवी चामुंडेश्वरी हांचे चा आगमन आय आमच्या निवासस्थानी ज्ञाले असा एक शुभ मंगल असं दीस आमचा आणि त्या निमत सगळे भक्तगण हल्ले असा सगळ्या भक्तगणा आज देवीचे दर्शन जातले देवी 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 हा मागता सगळ्यांकडे की देवी आमच्या घरां आयल्ली असा आमच्या निवासस्थानी असा दीस देवीचे आईज आणि रात्रभर आयज देवीचे आमचे स्थान अस्या ज्या भक्तगणांना तो लाभ घेऊचा त्यांच्यानी जरूर हांगा येऊचे आम्ही येऊचे फाग हाऊसिंग कॉलनी माडेल देवी हांगासर आणि त्यांच्यानी सेवा करची तसेच महिलांसाठी कुंकुमार्चन हो कार्यक्रम असा त्या महिलांनी ज्यांना इच्छा असा त्यांच्यानी देवीची ओटी भरू येता कुटुंब अर्चन करण्याची त्यांना संधी मिळते हा चामुंडेश्वरी देवस्थानचे कमिटी अध्यक्ष तुषार टोपले आणि त्याची सबंद कमिटी हांचे हाव देव बरं करू म्हणत जेणे ही संद दिली की देवीचे आगमन आय आमच्या ह्या मंगलमय अशा वातावरणात आमच्या घरात ज्ञान असा आता रोखडीच पूजेक सुरवात जातली दरूट नमस्कार पंच शताब्दी वर्षांचा इतिहास प्राप्त असलेल्या आमच्या डिचोली तालुक्यातल्या वरगाव पिळगाव या ठिकाणी श्री चामुंडेश्वरी देवस्थाननी पालखी परिक्रमा उत्सव हो गेले एक वर्षभर चालू केलेला असा आणि ह्या योजनेच्या माध्यमातून भक्तगणांच्या घरांनी एक जगदंबा चामुंडेश्वरीचे मंगल असे आगमन झालेले असतं आणि आज पाच कॉलनी मारेल थेवी या ठिकाणी आमचे प्रा प्राध्यापक सुभाष कवठणकर यांच्या निवासस्थानी आज जगदंबा चामुंडेश्वरी पालखीचे आगमन झालेले असा आणि आता या ठिकाणी लघुरुद्र अभिषेक सेवा कुंकुमार्चन सेवा पोटी भरणे आणि दर्शन अशा प्रकारचा संपूर्ण दिसतो कार्यक्रम असा त्यांच्या वेळात भजनचा कार्यक्रम असतो आणि फाल्या सकाळी साडेआठांक सुमार पुन्हा ही पालखी मंदिराकडे प्रयाण करतली आणि या, या अशा या स्तुत्य अशा उपक्रमा भक्तजन महाजन मंडळी ग्रामस्थ मंडळी कुळावी असे सगळे जण उत्स्फूर्तपणे असं आम्हाला पाठिंबा ही योजना पुढे वरच्या सगळ्यांचे आम्हाला सहकार्य गावता अशाच प्रकारचे सहकार्य भविष्यकाळात सुद्धा ही योजना नोव्हेंबरपर्यंत भक्तजना खाती चालू असतली मां च